बऱ्याच वेळेला आपल्यावरती कुठलीही लोकं येऊन दमदाटी करतात, दादागिरी करतात. त्याच पद्धतीने आपलं मन आता इतकं खराब झालेलं आहे की आपल्याला कुणालाही फसवावं वाटतंय, कुणालाही फसवताना जरासुद्धा पश्चाताप वाटत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला कुणावरती अन्याय करताना सुद्धा जरासुद्धा कुठलाही किंतु वाटत नाही. अशी जर करता आपल्या मनाची धारणा झालेली असेल तर आपल्या पत्रिकेमधला राहू हा पूर्णतः बिघडलेला आहे. आता राहूला आपण व्यवस्थित कसा करू शकतो, तर आपल्या घरामध्ये असलेलं जे टॉयलेट असेल तर टॉयलेट आठवड्यातून 5 वेळा क्लीन करणे व त्यामध्ये खडं मीठ टाकणे आणि 1 चमचा हार्ड कॉफी त्यामध्ये टाकून फ्लश करणे. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या पत्रिकेतला राहू हा खूप नेक्स्ट लेवलला जाऊन सुधारतो व तुमच्यामध्ये नियत यायला लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला चांगल्या वाईटाची जाण येऊन तुमच्या नित्यनेमिक जीवनामध्ये त्याचा खूप चांगल्या पद्धतीने प्रभाव पडू शकतो. नमस्कार, मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या व साध्या टिप्स करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.